अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी नुकतीच एक मोठी घोषणा केली. ही घोषणा आहे अमेरिकेनं भारतात नियुक्त केलेल्या राजदूतांची. अमेरिकेनं सर्जियो गोअर यांची भारताचे राजदूत म्हणून नियुक्ती केली आहे. सर्जियो गोअर म्हणजेच डोनाल्ड ट्रम्प यांच्या अत्यंत जवळचे व्यक्ती, डाय हार्ड ट्रम्प सपोर्टर. वॉशिंग्टनमधले अधिकारी त्यांना ट्रम्प प्रशासनातल्या सर्वात शक्तिशाली व्यक्तींपैकी एक म्हणून ओळखतात. आता त्यांची राजदूत म्हणून नियुक्ती अशा वेळी झाली आहे जेव्हा टॅरिफच्या मुद्द्यावरून भारत आणि अमेरिका यांच्यातले संबंध तणावाचे बनलेत. आता हे संबंध भविष्यात कसे असतील हे ठरवण्याची जबाबदारी सर्जियो गोअर यांच्यावर आहे. गोअर यांचं सोव्हिएत बॅकग्राऊंड, त्यांचा इलॉन मस्क यांच्यासोबत असलेला वाद आणि आता भारतात राजदूत म्हणून झालेली त्यांची नियुक्ती, या सगळ्याचीच चर्चा आता जगभरात होतीये. अमेरिकेनं भारतात राजदूत म्हणून नियुक्ती केलेले सर्जियो गोअर नेमके आहेत कोण? त्यांचं सोव्हिएत युनियनशी असलेले संबंध काय? त्यांचा इलॉन मस्क सोबत वाद का झाला होता? आता भारतात राजदूत म्हणून त्यांच्या नियुक्तीचा अर्थ काय? सगळ्याचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. तर सगळ्यात आधी अमेरिकेनं भारतात राजदूत म्हणून नियुक्त केलेले सर्जियो गोअर नेमके आहेत कोण ते थोडक्यात बघूयात. एकोणचाळीस वर्षीय सर्जियो गोअर हे अमेरिकेचे भारतातले आत्तापर्यंतचे सर्वात तरुण राजदूत असणार आहेत. ते सध्या व्हाईट हाऊसमध्ये डायरेक्टर ऑफ प्रेसिडेन्शियल पर्सनल या पदावर कार्यरत आहेत. या पदावरील व्यक्ती ही व्हाईट हाऊसमध्ये कोणत्या अधिकाऱ्यांची नियुक्ती होणार हे ठरवत असते. आता ट्रम्प यांनी एवढ्या महत्त्वाच्या पदावरील व्यक्तीला भारतात राजदूत म्हणून पाठवल्यानं याची सगळीकडेच चर्चा व्हायला लागली आहे. सर्जियो गोअर चर्चेत येण्यामागचं आणखी एक कारण म्हणजे त्यांची कौटुंबिक पार्श्वभूमी. गोअर यांचा जन्म उझबेकिस्तानातल्या ताशकंद इथला. त्यावेळी तो भाग सोव्हिएत युनियनमध्ये होता. गोरोखोवस्की हे त्यांचं मूळ आडनाव. गोअर यांच्यावर जन्मस्थानाबाबत खोटी माहिती दिल्याचा आरोप झालाय. त्यांनी सुरुवातीला दावा केला होता की त्यांचा जन्म माल्टा या देशात झाला, पण नंतर त्यांचा जन्म ताशकंदमध्ये झाल्याचं समोर आलं. सर्जियो यांचे वडील सोव्हिएत सैन्यामध्ये इंजिनियर म्हणून काम करायचे. ते सैन्यासाठी लष्करी विमान डिझाईन करत असत. पण एकोणीसशे नव्याण्णव मध्ये त्यांचं संपूर्ण कुटुंब अमेरिकेत स्थलांतरित झालं. त्यावेळी सर्जियो बारा वर्षांचे होते. इथून पुढे त्यांनी आपलं संपूर्ण शिक्षण अमेरिकेतच घेतलं. शीतयुद्धाच्या काळापासून सोव्हिएत युनियन हा अमेरिकेचा प्रतिस्पर्धी राहिलाय. गोअर यांचं बॅकग्राऊंड सोव्हिएतचं असल्यामुळं त्यांच्यावर सोव्हिएत स्पाय असल्याचे आरोपही झाले. सर्जियो गोअर हे कॉलेजमध्ये असतानाच रिपब्लिकन पार्टीत सामील झाले होते. ते डोनाल्ड ट्रम्प यांच्या संपर्कात आले ते ट्रम्प यांच्या दोन हजार वीसच्या निवडणूक कॅम्पेन दरम्यान. गोअर यांनी ट्रम्प यांच्या कॅम्पेनमध्ये अनेक महत्त्वाच्या भूमिका बजावल्या. ट्रम्प यांचं कॅम्पेन ऑर्गनाईज करण्यापासून ते कॅम्पेनसाठी निधी गोळा करण्याचं काम गोअर यांनी केलं. या काळात ट्रम्प यांनी मागा म्हणजेच मेक अमेरिका ग्रेट अगेन हा नारा दिला होता. या सगळ्या मागे सर्जियो गोअर यांचा रोल होता. त्यामुळं फार कमी वेळात ते ट्रम्प यांचे विश्वासू सहकारी बनले. पुढे डोनाल्ड ट्रम्प यांनी दोन हजार चोवीसची निवडणूक जिंकली आणि ते दुसऱ्यांदा अमेरिकेचे अध्यक्ष बनले. अध्यक्ष बनताच ट्रम्प यांनी गोअर यांना व्हाईट हाऊसमध्ये महत्त्वाच्या पदावर नियुक्त केलं.
Sergio Gor यांचा व्हाईट हाऊसमधला कार्यकाळ अनेक वादांमुळे गाजला. यातला सर्वात मोठा वाद म्हणजे इलॉन मस्क यांच्यासोबतचा. दोन हजार चोवीसच्या निवडणूक कॅम्पेनमध्ये मस्क यांनी डोनाल्ड ट्रम्प यांचा जोरदार प्रचार केला होता. त्यामुळं निवडणूक जिंकल्यानंतर ट्रम्प यांनी मस्क यांचा आपल्या मंत्रिमंडळात समावेश केला. पण मस्क यांनी अवघ्या पाच महिन्यात आपल्या पदाचा राजीनामा दिला. ट्रम्प यांच्यासोबत मतभेद झाल्यानं यावर्षी मे महिन्यात मस्कनं आपलं पद सोडलं. ट्रम्प आणि मस्क यांच्या मतभेदामागचं कारण होते सर्जियो गोअर. मस्क यांनी अमेरिकन प्रशासनाचा खर्च कमी करण्यासाठी कॉस्ट कटिंगचा सल्ला दिला होता, पण यावरून गोअर आणि मस्क यांच्यात वाद झाला. गोअर यांना या कामात मस्क यांचा हस्तक्षेप मान्य नव्हता. व्हाईट हाऊसमधल्या सूत्रांच्या मते ट्रम्प आणि मस्क यांच्यात दुरावा निर्माण करण्यामागे गोअर यांचाच हात होता. पुढे वाद वाढल्यानंतर मस्क यांनी राजीनामा दिला. त्यानंतर मस्क यांनी सोशल मीडियावर गोअर यांच्यावर जाहीरपणे टीका करत त्यांना साप असं म्हटलं होतं. गोअर यांच्या कुटुंबाचं सोव्हिएत बॅकग्राऊंड आणि त्यांच्या जन्मस्थळाबाबतचा वाद यामुळं मस्क यांनी त्यांच्यासाठी हा शब्द वापरला होता. आता हेच सर्जियो गोअर हे भारतात अमेरिकेचे राजदूत म्हणून येणार आहेत. त्यांच्या या नियुक्तीचा नेमका अर्थ काय हे आपण आता समजून घेऊयात. सर्जियो गोअर यांच्याबाबत कायमच बोलली जाणारी गोष्ट म्हणजे ते डोनाल्ड ट्रम्प यांच्या अत्यंत जवळचे आहेत. त्यांनी ट्रम्प यांच्या पॉलिटिकल कॅम्पेन्समध्ये महत्त्वाची भूमिका बजावली. विशेष म्हणजे ट्रम्प यांचा गोअर यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. ट्रम्प आणि गोअर यांची राजकीय विचारसरणी एक आहे. ट्रम्प यांनी अमेरिकेत येणाऱ्या बेकायदेशीर स्थलांतरांबाबत जी भूमिका घेतली आहे त्याला गोअर यांचा पूर्ण पाठिंबा आहे. सर्जियो गोअर हे व्हाईट हाऊसमधल्या काही मोजक्याच व्यक्तींपैकी एक आहेत ज्यांचा ट्रम्प यांच्यासोबत थेट कॉन्टॅक्ट आहे. गोअर हे ट्रम्प यांना कधीही भेटू शकतात, दिवस असो किंवा रात्र, ते ट्रम्प यांच्याशी कधीही बोलू शकतात. त्यामुळं अशा व्यक्तीची भारतात राजदूत म्हणून नियुक्ती करून ट्रम्प यांनी पंतप्रधान मोदींना थेट संदेश दिल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. सध्या टॅरिफच्या मुद्द्यावरून भारत आणि अमेरिकेतले संबंध ताणले गेलेत. भारत रशियाकडून कच्च्या तेलाची आयात करत असल्यामुळे अमेरिकेनं भारतावर पन्नास टक्के टॅरिफ लावला. सोबतच भारत आणि अमेरिकेतली ट्रेड डीलही मार्गी लागत नाहीये. या ट्रेड डीलबाबत काही महिन्यांपूर्वी प्रचंड उत्सुकता होती. दोन्ही देशांमध्ये यावरून वाटाघाटी सुरू होत्या, पण ही डील कोलमडली आणि भारत अमेरिकेतले संबंध बिघडले. आता ट्रम्प यांनी सर्जियो गोअर यांना भारतात राजदूत म्हणून नियुक्त करून या वाटाघाटी किती गंभीर असायला हव्यात हा मेसेज दिल्याचं बोललं जातंय. गोअर आणि ट्रम्प यांच्यातलं ट्युनिंग सगळ्यांनाच माहिती आहे, त्यामुळं त्यांच्या नियुक्तीच्या माध्यमातून भारत आमच्यासाठी किती महत्त्वाचा पार्टनर आहे हे ट्रम्प यांनी सांगितल्याचं आंतरराष्ट्रीय विश्लेषकांचं मत आहे. गोअर यांच्या नियुक्तीतून ट्रम्प यांनी स्वतः भारत अमेरिका संबंधांमध्ये लक्ष दिलं असल्याचा मेसेज जगाला दिलाय. गोअर यांच्या नियुक्तीबाबत माहिती देताना ट्रम्प यांनी जी पोस्ट केली त्यातून हे स्पष्ट होतं. गोअर यांची भारतातल्या राजदूतपदी नियुक्ती करताना ट्रम्प यांनी जी पोस्ट केली त्यात ते म्हणतात, जगात सर्वात जास्त लोकसंख्या असलेल्या प्रदेशात मला अशा व्यक्तीची गरज आहे ज्याच्यावर मी पूर्णपणे विश्वास ठेवू शकेन, तसंच तो माझ्या मेक अमेरिका ग्रेट अगेन या अजेंड्यालाही पुढे नेईल. इथं ट्रम्प यांनी जो मेक अमेरिका ग्रेट अगेन अजेंड्याचा उल्लेख केला तो महत्त्वाचा ठरतो.
भारत आणि अमेरिका यांच्यात ट्रेड डील होत नसल्याचं कारण सांगितलं जातंय ते म्हणजे हे डील अमेरिकेच्या अटींवर व्हावं असा ट्रम्प यांचा प्रयत्न आहे. त्यांना भारतानं रशियासोबत तेलाचा व्यापार करणं मान्य नाही. हा व्यापार रोखण्यासाठी ते भारतावर पन्नास टक्के टॅरिफसारखा दबावतंत्राचा वापर करत आहेत. आता आपलं हेच दबावतंत्र पुढे नेण्यासाठी ते गोअर यांच्यासारख्या विश्वासू व्यक्तीला भारतात पाठवत असल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. तसं पाहिलं तर सर्जियो गोअर यांना फॉरेन पॉलिसीबाबतचा फारसा अनुभव नाही. कोणत्याही देशात राजदूत म्हणून नियुक्त होण्याची ही त्यांची पहिलीच वेळ. शिवाय भारतासोबतही त्यांचा कधी संबंध आला असल्याची माहिती नाही. मात्र तरीही ट्रम्प यांनी त्यांची नियुक्ती करून भारत आणि अमेरिका यांच्यातले ताणलेले संबंध सुधारण्यासाठी पाऊल उचललं असल्याचं बोललं जात आहे. अमेरिकेनं भारतावर टॅरिफ लादल्यानंतर गेल्या काही दिवसात भारत रशियाच्या आणखी जवळ गेलाय. नुकतेच भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर हे रशियाच्या दौऱ्यावर जाऊन आले. त्यापूर्वी एन एस ए अजित डोवाल सुद्धा रशिया दौऱ्यावर गेले होते. सोबतच गेल्या काही दिवसात भारत आणि चीन यांच्यातले संबंध सुद्धा पूर्वपदावर येत असल्याचं चित्र आहे. टॅरिफच्या मुद्द्यावरून चीननं भारताला पाठिंबा दिलाय. शिवाय या महिन्याच्या शेवटी स्वतः पंतप्रधान मोदी चीनच्या दौऱ्यावर जाणार आहेत. समजा भारत आणि चीन पुन्हा एकदा जवळ आले तर हे अमेरिकेसाठी अडचणीचं ठरू शकतं. त्यामुळं सर्जियो गोअर यांच्या नियुक्तीतून अमेरिका भारतासोबतच्या संबंधांना महत्त्व देत असल्याचा मेसेज ट्रम्प यांनी दिला असल्याचंच बोललं जात आहे. एकंदरीतच सर्जियो गोअर यांची भारतात अमेरिकेचे राजदूत म्हणून नियुक्ती ही सर्वार्थानं महत्त्वाची आहे. भारत अमेरिका संबंध सध्या ज्या फेजमधून जात आहेत अशा वेळी ट्रम्प यांनी त्यांच्या अत्यंत जवळच्या व्यक्तीला भारतात पाठवून मोठा मेसेज दिलाय. आता गोअर यांच्या नियुक्तीनंतर भारत अमेरिका संबंध पुन्हा पूर्वपदावर येणार की ट्रम्प यांच्या दबावतंत्रामुळे हे संबंध आणखी बिघडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.